फ्रेंड माझे मिस्टर काय करायलेत, कपडे वाळू घालले, त्याच्यानं दाखवायला आले तर या बघा.
येडे असते काय? हो तिकडे येडे बोलले.
हा बघा, फटकून टाकावं लागते तो, असेच नसते टाकायचे. हे कुणाच्या तिकडे करा गोळा. हे नाही, ह्या सुम्याचेच आहेत हे त्या भाड्याचे.
ए सुमीचे असले कपडे.
सुम्याचे आहेत की त्याला सुपरवायझरचं काम आलंय.
हा हा कसं आहेत काय? त्याला हे सांगितलं का?
हं?
त्याने सांगितले ते कपडे
कम फुटकी नाही, अशाच गुंड्या राहतात की ह्या गुंड्या लावा ना गुंड्या.
नाही राहत, निघते. राहू दे, जाऊ दे, काय होतं.
नका नका गुंड्या लावा, सारखा पडतेत इथं कुणी बघत नाही त्याला हुंगून पुन्हा. ह्याला पण लावा. होय हो, काम करावं लागतंय ना बायकोच्या हाताखाली.
करावंच लागतंय, सगळं असं काम करावं लागतं बा.
किती दिवसाला
कवा खावा ना करावं लागतं.
बाई? मी नुसतं खालून वर येऊस तर हा बघा फ्रेंड <laughs> कपडे टाकणं बी झाले नुसते पाणी. हे घ्या तिकडं,
राहू दे ना,
इथं नाही व पडतेत पुन्हा, पडतंय तिथं टाका.
नाही पडत काही.
हा धरा, हे त्याच्यावर टाका. हा का हे बी त्याच्यावर टाका. इतके पाण्याचे कपडे का वाळायचे बाई, मला वाटलं पिळतेत का काय. नीट टाका, नीट दोन्ही हातानं. हे पण थांबा थांबा, हे पण टाका.
सर चल बाबा,
हां चालायचं नाही. हां बसते पलकडल्या कोपऱ्याला टाका.
हे नाही बसली तिकडे.
कुठं ते पलकडल्या ह्याच्यावर टाका, पिशवीवर कशाला टाकतात. तर फ्रेंड तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. हा बघा इकडं वातावरण, थांबा नाही
जाऊ दे, तुला काय उगाच रिकामं राहणार.
खरं ना हो ना, मला काहीच नाही हो. हे असे टाकाय सांगितले का? ते बेकार घाण्यात कपडे टाकले.
आता दुसऱ्या बारी सांगशील का म्हणलं सर काम झालं उद्या.
कशाचं
आता कोण टाकीत बसले का मला
रोज टाकायला होते फ्रेंड मी कपडे माझ्या नवऱ्याला, असंच करते मग मी. वाहू दे, थांबा ना, हे घ्या ना, बघ ना कोण घेणार आहे, बोला ना काहीतरी.
आलंय दुनियाचं बारी माझ्यावर, आता काय करावा.
हां पुन्हा आणि
हां काय नाही, आता कामाला जायचंय आता.
हां हां. तर हा का फ्रेंड हे सगळे कपडे वाळू घातले माझ्या मिस्टरनं, आणि आता आम्ही दोघं जण पण खाली चाललात. आणि हा का इकडं वातावरण बघा कसं आहे ती. आणि हा बघा आमच्या टाकीचं पाणी सगळा घाणा घाणा, काही सुद्धा नाही. हा बघा हे इकडं बघा, येऊ देव थांबा, कसलं हिरवगार दिसतंय ना बघा. वा आता का ते तिकडं ना रेल्वेचं आहे बघा, रेल्वे येते तिकडून बघा हे. तर चला खाली चालला हा का हे इथं मांजा आहे, टाकीमध्ये पाणी पण घाण साचून बसलंय.
तर आम्ही चाललात खाली ती जिन्याहून. आम किती बी हे धुतलं नीट. मग हे असलं पायामध्ये टाकल्यावर कमरातून मोडन की कुणी
उतरा म्हणलं जातो खाली.
कुणी टाकलं काय माहिती बा. आता आलात आमच्या घरात. तर आज कामाला जाते बघ ना, सुम्याला आवाज म्हणलंय नको करू मी यायच्या आधीच, तरी पण ऐकत नाही बघा. ते एक पोरगं आहे आता त्याला
तर ती बाट काढू दे मला, ठेवू दे इकडे.
पुन्हा ठेवा की ते काय ते लोक घेत नाहीत, वरच्या मा ह्या माणसाने ठेवले असते. तर हाव का फ्रेंड, तर हाव का आता मी तुम्हाला हे दाखवते.
इकडे आहे.
इकायला नाही तिथं, इथं घरात नका ठेवू काय. तर हा बघा आता काय केलंय मी, खिचडी टाकली शिजायला. ही खिचडी म्हणजे रात्रीची आमच्याकडे भाजी होती मग मटणाची, तर मग मी त्याच्यामध्ये सगळं टाकून ठेवलं.
कांगवा कुठे आहे कांगवा?
तर म्हणलं बरं आहे हे पण खायला गेलं तरी.
नाही, कांगवा तिथं नाही रे.
तर चला मग आता, तर बाय.
कांगवा कुठे कांगवा?